एका सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या महिला आघाडीच्या एक नेत्या होत्या आणि त्या काही कामानिमित्त श राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये गेल्या होत्या. ज्या ठिकाणी त्या गेल्या होत्या त्या ठिकाणी त्या एका व्यक्तीला सुद्धा भेटल्या होत्या आणि त्या व्यक्तीला भेटल्यानंतर त्यांनी फोन करून घरीसुद्धा सांगितलंय की मी ह्या व्यक्तीला भेटत आहे आणि या व्यक्तीसोबतच या ठिकाणी राहत आहे. पण मात्र त्या ठिकाणी रात्रभर असं काही घडलं की दुसऱ्या दिवशी त्या महिला नेत्याचा फोनसुद्धा लागला नाही आणि काहीही संपर्क झाला नाही. जेव्हा या घटनेची माहिती समाज माध्यमांमध्ये पसरली, टी व्हीवर आली, चॅनलवर आली, त्यामुळं संपूर्ण राज्य आणि संपूर्ण देशामध्ये एक खळबळ पसरलेली होती. ही संपूर्ण घटना महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये घडलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. जर आपण पाहिलं तर देशभर गाजलेलं नागपुरातील जे अल्पसंख्याक आघाडीच्या नेत्या होत्या सना खान यांच्या हत्या प्रकरणात आता नवनवीन खुलासे समोर येऊ लागलेत. एक एक खुलासा आता मोठा होऊ लागला. दोन ऑगस्ट एकोणीसशे तेवीसला सवा सना खान यांची हत्या झालेली होती. त्यामध्ये त्यामध्ये जो असलेला जो आरोपी आहे त्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलं होतं आणि त्यांचं नाव अमित साहू असं होतं. आता या दोघांचं नेमकं प्रकरण काय होतं, कशा पद्धतीचं होतं, सना खान यांची हत्या का करण्यात आली होती, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस अजूनही करत आहेत. पण मात्र या घटनेमुळं राज्यामध्ये आणि देशामध्ये खळबळ पसरलेली होती, कारण की भाजपा महिला आघाडीच्या नेत्या सना खान होत्या आणि त्यांची हत्या झालेली होती. दोन चार दिवस त्यांचा मृतदेह सापडत नव्हता. त्या नेमक्या कुठं गेल्यात, काय गेल्यात हीच माहिती मिळत नव्हती. जर आपण पाहिलं तर नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीनं घडलं होतं, त्यामध्ये नवीन खुलासे काय झालेत हे आपल्याला सविस्तरपणे पाहायचं आहे. पण त्यासाठी आपल्याला जावं लागेल दोन हजार तेवीसमध्ये. तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार तेवीसची. एक ऑगस्ट दोन हजार तेवीसला या ज्या सना खान आहेत त्या नागपूरहून थेट मध्य प्रदेशमधील जबलपूरच्या दिशेनं निघाल्या होत्या आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बिझनेस ट्रिप आहे असं घरच्यांना सांगितलेलं होतं. आता बिझनेस ट्रिपला म्हणून त्या जबलपूरला गेल्या आणि जबलपूरला गेल्यानंतर तेथील जे हॉटेल व्यावसायिक आहेत अमित साहू उर्फ पप्पू यांच्या घरी गेल्या, यांच्या राहत्या घरी गेल्या, कारण की या दोघांची चांगली मैत्री आहे आणि काही जण सांगतात की या दोघांनी लपून छपून लग्नसुद्धा केलेलं होतं, पण मात्र यांच्यामध्ये मैत्री होती असंच सांगितलं गेलेलं आहे. या जबलपूरला थेट त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी जाऊन या दोघांमध्ये जोरदार भांडण झालं होतं. हे भांडण होण्याचं कारण एक होतं की जेव्हा हे दोघंजण एकमेकांना बोलायचे, एकमेकांसोबत व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ कॉलमध्ये तो जो अमित साहू आहे याच्या गळ्यामध्ये सोन्याची साखळी दिसत नव्हती. आता सोन्याची साखळी का दिसत नव्हती, तरी ती जी साखळी आहे ती गळ्यातली चैन आहे, ती चैन सना खान यांनी त्या अमित साहूला भेट दिली होती आणि एवढी मोठी चैन भेट दिली आहे, तो गळ्यात का घालत नाही, एवढ्या दिवस गळ्यात होती ती आता कुठं गेली, हा प्रश्न सना खान या त्या अमित साहूला विचारू लागल्या. पण मात्र तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला आणि म्हणूनच या दोघांमध्ये भांडणं तणणं वाढलेले होते, वादविवाद वाढलेला होता. मग हेच प्रकरण मिटवण्यासाठी नागपूरहून थेट जबलपूरला त्या अमित साहूच्या राहत्या घरी या सना खान गेल्या होत्या. तारीख होती एक ऑगस्ट दोन हजार तेवीसची. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी या दोघांनी वादविवाद मिटवायचं ठरवलं, पण मात्र यांचा वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढत गेला आणि तारीख आली दोन ऑगस्टची रात्रीची. आता दोन ऑगस्ट रात्र झालेली होती, दोन तारीख सुरुवात झालेली होती. रात्रभर या दोघांमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढत गेला. या दोघांचा वाद काही कमी झाला नाही आणि याचा राग मोठ्या प्रमाणात अमित साहू याला आला आणि मग त्यांनी त्या ठिकाणचं जे बॅट असती, बेसबॉल खेळण्याची बॅट असती, त्या बॅटनं यांच्यावर सपासप वार केले आणि त्यांना त्या ठिकाणीच ठार केलं. सना खान यांना ठार केल्यानंतर त्यानं त्यांचा मृतदेह त्या ठिकाणचं जी हिरण नदी आहे त्या हिरण नदीच्या परिसरामध्ये नेऊन फेकला आणि त्या त्या ठिकाणाहून गायब झाला. आता हिरण नदीच्या परिसरामध्ये मृतदेह नेऊन फेकल्यानंतर सना खान यांचा संपर्क तुटला होता. दोन ऑगस्टपासूनच संपर्क झाला नाही, पण तेव्हा ते तिथं जेव्हा पोहोचल्या तेव्हा त्याची माहिती त्यांनी घरी दिलेली होती. मग दुसऱ्या दिवशी घरच्यांनी फोन करून पाहिला, फोन बंद आला. मग त्यांनी याची खबर आजूबाजूच्या परिसरामध्ये दिली, पोलीस स्टेशनमध्ये दिली, जे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत भाजपचे यांच्याकडे विचारपूस केली, सगळे कार्यकर्ते कामाला लागले आणि या एक महिला आघाडीच्या अल्पसंख्याक आघाडीच्या मोठ्या नेत्या होत्या, त्यामुळं सगळ्या टेलिव्हिजनवर समाजमाध्यमावर बातमी प्रसारित झाली की सना खान बेपत्ता झाल्या, सना खान बेपत्ता झाल्या. मग तपास मोठ्या प्रमाणात सुरू झाला, सगळीकडे त्यांचं लोकेशन हे ते सापडण्यात आलं आणि या सगळ्या गोष्टींच्या आधारे त्यांचा मृतदेह हिरण नदीच्या परिसरामध्ये सापडला. आता मृतदेह ताब्यात घेतला, त्याच्यानंतर चौकशी झाली आणि त्या चौकशीच्या आधारे अमित साहू याला अटकसुद्धा करण्यात आली. कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू आहे. या सगळ्या गोष्टीचा तपास करत असताना त्या घरामध्ये ज्या ठिकाणी त्यांच्यावर वार करण्यात आले होते त्या ठिकाणी जे सांडलेलं रक्त होतं त्याचं जे डी एन ए चाचणी घेण्यात आली होती, ते रक्त नेमकं कोणाचं आहे, काय आहे, तपासासाठी ते फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलं होतं. त्याचा तपास आत्ता आलेला आहे आणि त्या तपासामध्ये समजलेलं आहे की त्या ठिकाणी सना खान, अमित साहू यांच्या व्यतिरिक्त अजून एक महिला आणि अजून एक पुरुष त्या ठिकाणी उपस्थित होते. ते दोघं नेमकं कोण आहेत, कारण की त्या ठिकाणी जे सापडलेले रक्ताचे डाग होते त्याचे डी एन ए तपासणी करण्यात आली आणि त्यामधून समजलंय की ते रक्त जे आहे ते सना खान यांचंही नाही, अमित साहू यांचंही नाही, तर ते अन्य दुसऱ्याच दोन व्यक्तींचं आहे. मग ते दुसरे दोन व्यक्ती नेमके कोण आहेत, त्यांनीच प्लॅनिंग करून यांना तिथं बोलवलं होतं का आणि त्यांच्यासोबत रात्रभर अशा पद्धतीनं केलं होतं का, असे विविध प्रश्न आणि विविध शंका या ठिकाणी निर्माण होत आहेत. एकंदरीत या संपूर्ण घटनेचा तपाससुद्धा पोलीस लवकरच करतील, सत्य काय ते समोर आणतील. पण मात्र आपण जर पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत हे आपल्याला या घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं, या संबंधित अजून तुम्हाला काही माहिती आहे का, असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.